नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे कांदा बाजारभाव, म्हणजे दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस. बाजार समिती कोल्हापूर, आवक पाच हजार आठशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी एक हजार, सरसंद्र अठराशे, जास्तीत जास्त सत्तावीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती अकोला, आवक पाचशे तीस क्विंटल, कमीत कमी बाराशे, सरसंद्र चोवीसशे, जास्तीत जास्त सत्तावीसशे रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर, आवक नऊशे सत्तेचाळीस क्विंटल, कमीत कमी एक हजार, सरसंद्र सतराशे पन्नास, जास्तीत जास्त पंचवीसशे रुपये क्विंटल. सातारा, आवक तीनशे सात क्विंटल, कमीत कमी एक हजार, सरसंद्र एकोणावीसशे, जास्तीत जास्त अठ्ठावीसशे रुपये क्विंटल. कराड, आवक नव्याण्णव क्विंटल, कमीत कमी पंधराशे, सरसंद्र पंचवीसशे, जास्तीत जास्त पंचवीसशे रुपये क्विंटल. येवला, आवक सात हजार क्विंटल, कमीत कमी चारशे, सरसंद्र दोन हजार पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर बावीसशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. त्यानंतर येवला अंदरसूल, आवक तीन हजार क्विंटल, कमीत कमी चारशे, सरसंद्र दोन हजार, जास्तीत जास्त दर बावीसशे साठ रुपये क्विंटल. अमरावती, आवक पाचशे चौसष्ट क्विंटल, कमीत कमी पाचशे, सरसंद्र बाराशे, जास्तीत जास्त एकोणावीसशे रुपये क्विंटल. धुळे, आवक नऊशे चार क्विंटल, कमीत कमी तीनशे, सरसंद्र बावीसशे, जास्तीत जास्त चोवीसशे रुपये क्विंटल. नागपूर, आवक एक हजार क्विंटल, जाते लाल, कमीत कमी तेराशे, सरसंद्र बावीसशे, जास्तीत जास्त दर पंचवीसशे रुपये क्विंटल. राहुरी, आवक सातशे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी चारशे, सरसंद्र दोन हजार, जास्तीत जास्त दर पंचवीसशे रुपये क्विंटल. मनमाड, आवक दोन हजार क्विंटल, कमीत कमी चारशे, सरसंद्र बावीसशे, जास्तीत जास्त दर पंचवीसशे एकाहत्तर रुपये क्विंटल. घोडेगाव, तर मित्रांनो नेवासा घोडेगाव, आवक सहा हजार सहाशे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी एक हजार, सर्वसंद्र बावीसशे, जास्तीत जास्त सव्वीसशे रुपये क्विंटल. पिंपळगाव बस सायखेडा, आवक एकवीसशे सत्तर क्विंटल, कमीत कमी पंधराशे, सरसंद्र एकोणीसशे पन्नास, जास्तीत जास्त दर बावीसशे एक रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत जाते पोळ, आवक एकोणीस हजार क्विंटल, कमीत कमी चारशे, सरसंद्र दोन हजार पन्नास, जास्तीत जास्त दर सव्वीसशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.